अनुसूचित जमाती विद्यार्थ्यांची विशेष पदभरती अधिसंख्य बारा हजार पाचशे वीस रखडलेली पदभरती व अनुसूचित जमाती पंच्याऐंशी हजार रिक्त पदे तत्काळ भरण्याबाबत आदिवासी विद्यार्थी कृती समिती महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांसाठी शासनाने घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी अद्याप रखडलेली आहे. त्यामुळं हजारो पात्र आदिवासी युवक व युवती रोजगाराच्या संधीपासून वंचित राहत आहेत. शासनाने वेळेवर कारवाई न केल्यामुळं विद्यार्थ्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर नाराजी आणि अस्वस्थता निर्माण झाली आहे. या प्रश्नाकडे गांभीर्याने लक्ष देऊन संबंधित यंत्रणांना तत्काळ कारवाई करण्याचे आदेश द्यावेत. हिंगोली व परभणी जिल्हाधिकारी कार्यालयांमध्ये अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांकडून साखळी उपोषण सुरू करण्यात आलं आहे. आज उपोषणाचा विसावा दिवस असूनही शासनाकडून कोणतीही ठोस कारवाई झाली नसल्यामुळे आदिवासी समाजात तीव्र नाराजी आणि असंतोषाचं वातावरण आहे. उपोषणाच्या मागण्या न्याय्य व घटनादत्त असल्यामुळं त्यास आदिवासी विद्यार्थी कृती समितीचा पूर्ण पाठिंबा आहे. शासन स्तरावर तत्काळ निर्णय घेऊन योग्य कारवाई करावी, अन्यथा लोकशाही मार्गाने आंदोलन करण्यात येईल आणि याचे पडसाद राज्यभरात तीव्र स्वरूप धारण करतील व त्याची संपूर्ण जबाबदारी शासनावर राहील, असा इशारा आदिवासी विद्यार्थ्यांकडून देण्यात आला.
दोन हजार सतरा रोजी सुप्रीम कोर्टाने आदिवासीची विशेष पदभरती करण्यात यावी यासाठी सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला. आता मिनिमम सात ते आठ वर्ष झाले. त्या आठ वर्षामध्ये फडणवीस सरकार, शिंदे सरकार, महाविकास आघाडी, ठाकरे सरकार या सर्वांचं सरकार आलं, परंतु आदिवासीच्या पदभरतीचा तिढा अजूनपर्यंत सुटलेला नाही. एकीकडे एमपीएससीच्या जागा निघतात तीनशे तीनशे दोनशे दोनशे, परंतु आदिवासींच्या बिंदू नमावलीनुसार आदिवासींना मिनिमम कमसे कम सत्तावीस ते अठ्ठावीस जागा भेटायला पाहिजे, परंतु त्या भेटल्या नाही. एका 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 जाहिरातीमध्ये तीन जागा, एका जाहिरातीमध्ये दोन जागा, म्हणजे आदिवासीच्या आदिवासीवर हा मोठा प्रमाण मोठ्या प्रमाणे अत्याचार इथल्या महाराष्ट्र शासनाने सुरू केलेला आहे आणि प्रशासन सुद्धा आदिवासींना न्याय देण्याच्या भूमिकेत दिसत नाही. आम्ही वारंवार निवेदन आंदोलन आम्ही सुरू केले. आमचे काही विद्यार्थी बांधव परभणी, हिंगोली या ठिकाणी सोळा सोळा दिवसापासून आमरण उपोषण करत आहे, परंतु गेड्याची कातडी असलेला हा हे प्रशासन, हे सरकार आदिवासींना न्याय देऊ इच्छित नाही. त्यामुळे आम्ही त्यांना अमरावती विभागाच्या आदिवासी विद्यार्थ्यांच्या मार्फत आम्ही त्यांना सांगू इच्छितो का आदिवासीवर होणारा अत्याचार थांबला पाहिजे. आदिवासीवर जो आदिवासी विद्यार्थ्यांवर जो बेरोजगारीचा ठपका बसलेला आहे, आमच्या आमच्या विद्यार्थी M A B Ed B Ed करून राहिले, आमचं कोणी एम एस सी ला आहे, कोणी बी एस सी करून राहिलं. आज विद्यार्थी नोकर भरतीची वाट पाहतात आणि सरकार काय करते? सरकार ज्या लोकांनी आदिवासीच्या नोकऱ्या बळकवल्या, ज्या लोकांनी खोटे सर्टिफिकेट घेतले, त्यांना अकरा अकरा महिन्याची मुदतवाढ देऊन आदिवासींचं सरकार शोषण करत आहे हे आम्हाला दिसून येते. त्यामुळे प्रशासनाला आणि शासनाला आम्ही एकच विनंती करतो. आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्या मार्फत माननीय मुख्यमंत्र्यांना निवेदन पाठवलेले आहे आणि निवेदनामध्ये आम्ही स्पष्ट उल्लेख केलेला आहे की आदिवासींची पदभरती लवकरात लवकर करण्यात यावी, अन्यथा पूर्ण महाराष्ट्रामध्ये आदिवासी संघटना असेल, त्याच्यानंतर सामाजिक संघटना असतील, आदिवासीचे राजकीय नेते असतील, आदिवासीचे आमदार असतील, यांनी जर आधी ह्या जर प्रशासनाने याच्यावर जर लक्ष केंद्रित केलं नाही तर आम्ही आदिवासी जेवढे आमदार आहेत त्या आदिवासी आमदारांच्या घरावर आम्ही मोर्चे काढू आणि मोर्चे काढून आम्ही स्वस्पष्ट आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो आणि मुख्य मंत्रालय मुख्य मंत्रालय आम्ही गाठल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा प्रशासनाने याची दखल घ्यावी.